ना ना भाऊ, पुढे पुढे या. तुम्ही या पुढे. पुढे पुढे आत्म्यावल्या
आहे.
बाजूला सर्व्हिस रस्ता होणार आहे. रेकॉर्डिंग पण नका, बातमी नको.
नाही, ठीक आहे.
पण काय होतं, तिसरीकडे जात नाही.
नाही, ठीक आहे. नाही नाही काय
तुकाईवाडी ते राजगुरुनगर बायपास येईन, दोन्ही बाजूला सर सेवा रस्ता करतोय.
हां, बरोबर
हा, या जंक्शन दोन्ही मीडियन बंद करतोय. तिथं आपण अंडरपास बांधतोय तुकाईवाडी जंक्शनला, ज्याच्यामुळे तुम्हाला खाली जे आता अतिक्रमण किंवा गाड्या थांबणं हे सगळे विषय सर्व्हिस रोड झाल्यावर हायवेचं ट्रॅफिक मधून जाईल आणि सर्व्हिस रोड बाजूला लोकल लोकांसाठी राहतील.
बरोबर
हे तुमचा जो मूळ मुद्दा आहे तो सर्व विषय संपून जाईल.
बरोबर आहे. नाही, आता या परिसरातील आहे ना, म्हणजे जे काही अडचणी होत्या, ती बऱ्याच दिवस ही मागणी होती सर्व्हिस रोडची.
हां,
तर आता ग्रामस्थांनी अनेक वेळा हे आता आज प्रकल्प संचालक साहेब स्वतः आलेले आहेत आणि अत्यंत पॉझिटिव्ह त्यांचे निर्णय असतात. त्यामुळं मला असं वाटतं की जे सांगतायत ते अत्यंत आपल्या या सगळ्या ग्रामपंचायत आणि या परिसरातील लोकांसाठी खूप चांगली सुविधा होईल. कारण काय होतंय साहेब, इकडचे मुलं पण शाळेमध्ये आहेत आणि आपण जो व्ही व्ही पी करतोय ना तो गरजेचाच आहे.
हो हो पण
आणि दुसरी छोटी मागणी अशी की हे जे स्पीड ब्रेकर आहेत ना ते कमी झालेत, ते आपल्या मलाही त्याची कल्पना आहे, हा तात्पुरतं करा, कारण हायवेला हा अलाउड नाही ते बरोबर आहे.
तात्पुरते खरं, पण हाय हाय हायवेला स्पीड ब्रेकर अलाउड नाही, पण आहेत आता तुमचे.
आणि राजगुरुनगरमधून जो जुना रो रस्ता आहे त्याची डागडुजी किंवा साईड पट्ट्या.
तो तो पीडब्ल्यूडीने घ्यावा, तो आम्ही करणार नाही. आम्ही ऑलरेडी पत्र दिलेलं आहे पीडब्ल्यूडीने हँडल करून.
हां,
जेव्हा बायपास चालू होतो तेव्हा जुना रस्ता स्टेट गव्हर्नमेंटला ट्रान्सफर होतो.
आता जो राजगुरुनगरला जो सेवा रस्ता आहे टोल नाक्याजवळून, तर त्याच्याकडे जवळजवळ पाच सहा महिन्यापासून एक खड्डा पडला आहे शालीमार ढाब्याच्या समोर.
हा तो दाखवला साहेबांना आता
बरोबर.
त्याचं
आणि उद्या ते करतो म्हणले साहेब, तातडीने करतो म्हणजे टोल नाक्याचा.
चालेल.
आणि दुसरा बरं का एकच विषय थोडासा राहिला आहे, कुठला विषय साहेब, आपला व्ही व्ही पीचा विषय होतोय. या लोकांना इकडनं जाण्यासाठी काय करताय साहेब?
सर्व्हिस रोडच आहे ना यांना इकडून तिथपर्यंत, तिथून क्रॉस करायचं.
हा तिथपर्यंत जाईल, बरोबर आहे. हा ठीक आहे.
आणि शाळेतली मुलं ये जा करण्यासाठी
इथं
हा,
आता इकडनं अहो साहेब, दोन चार वस्ती आहे वर.
स्पेस आहे ना, स्पेस जास्त पाहिजे होता
शाळेतली मुलं आहे ना तीन वाटीला जातात, पाच किलोमीटर चालत येऊन त्यांना लय अडचण येते, त्यांनी कसं जाणार शाळेत जाणार कसं?
इकडनं जे रस्ता गाडी क्रॉस करते ना तो पूर्ण रस्ता अडवतो.
त्या बॉक्स मधनं जायचं ना पुढच्या पुढे बॉक्स, तुकाईवाडी बॉक्स मध्ये.
पुढं इकडनं वेळदारीत नाही आता पाच किलोमीटर, मग तुकावाडी दोन किलोमीटर जाऊन परत दोन किलोमीटर मागे येऊन चार किलोमीटर शाळेत जावं लागतं.
हे शिरवली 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 गावचे सरपंच आणि रवी आणि सावंत सरपंच आले.
शाळा इकडे आहे.
साहेब आपलं खूप धन्यवाद मानायला आले, कारण त्या चौकामध्ये अनेक दिवस ते तो आपला हायमाश बंद होता, अनेक अपघात होते. पाईट रस्त्याकडे जाणारा रस्ता, तिथं फार मोठं ट्रॅफिक असतं आणि एक उतारावरती एक बाजूला मंगल कार्यालय आहेत आपली बरीच, तर उतारावर एक अपघात झाला होता मोठा, तिथेही आपण हायमाश लावून दिल्याबद्दल ते तुमचं स्वागत करायला पण आले.
नाही, आपण तर हायमास्ट लावला होता, चोरी झाली होती.
हा तुम्ही केले मागे एकदा, हा तो एकदा झालाय, पण त्यात आपण चालू केले, याची पण तुम्ही दुरुस्ती करून हा याचं थोडंसं कदम साहेब जे
आणि इथले ह्याच्यातले हे टायमर काढ चोरी होती लोक.
साहेबांनी दोन्ही पण ठिकाणी
हा.
चोरली गेली आणि ते नेट इकडे दिली त्या जुन्या रोडला.
ते साहेबांचं ग्रामस्थांच्या वतीने
शिफ्ट करून द्या तिकडं.
बघू आपण, तिथे काही वस्ती नाही ना.
नाही, वस्ती नाही तिथे.
इथं काय होणार नाही का? इथं काय क्रॉसिंगला काय होणार नाही का?
नाही, साहेबांचं काय म्हणणं आहे, आता समजा इकडचं ट्रॅफिक जर आपलं याने जाणार आहे ना, क्रॉस करायची गरज पडणार नाही.
नाही, हे बंदच करणार आहे आपण.
आणि तिथून पुढं मग तो व्ही अंडर व्ही पी होते ना,
त्या बाजू
हम्म.
तो अंडरपास होतो तिकडे, त्यामुळे तो विषय राहतो.
मग हे बंद करणार आहे.
हा, म्हणजे इथं हे बंदच करायला लागेल ना सर आपल्याला, म्हणजे इकडच्या.
सर्व्हिस रोड दोन्ही बाजू.
हा, दुसरा एक अं, पाचरणे साहेब, मगाशी गाडीमध्ये साहेबांची माझी चर्चा झाली की हा जो घाट आहे आपला, यांची जी काही लोकांना जुना घाट, तर साहेब म्हणले आम्ही तो पीडब्ल्यूडीला हँडओव्हर करणार आहे, कारण त्याच्यामध्ये कचरा वगैरे टाकायला लागलेत लोक.
हां, हा, कचरा.
तर तो आम्ही त्यांच्याकडे तो हँडओव्हर करून तर तो हे सगळं त्याचा पीडब्ल्यूडीकडे तो दिला की ते तो मेंटेन राहील.
आता आता किती जातो? सात चालतंय,
कारण आता लोक काय आले की तिथं म्हणजे अनेक वे- अ, चुकीचे कार्यक्रम सुरू झालेत, कचरा टाकणे किंवा काही चुकीच्या बैठका सुरू झाल्या, म्हणजे
बरोबर प्रत्येकाच्या घरात
हो हो,
सरकार एवढं करते, सात
अंधाराचा गैरफायदा घेतात. त्यामुळे त्याच्यावरती आता आम्ही हा हँडओव्हर करतोय आणि तो पीडब्ल्यूडीकडनं आपण त्याला त्याच्यामध्ये त्याच्यावरती मेंटेनन्स किंवा हे चालू राहील.
चालतंय चालतंय.
ऐका दोन मिनिटं, काय बोला ना ते.
आम्हाला आहे ना पानमळा ते पुतळेवाडी सर्व्हिस रस्ता पाहिजे. गटर नाही पण कुठल्याच प्रकारची नाही रस्ता.
हो हो
गटर नाही.
तुकावाडील तुमच्या सर्व्हिस रोड अंडरपास मंजूर करून टेंडर काढले.
तो तो साहेबांनी मगाशी सांगितलं, मंजूर मंजूर झालाय तो. आणि आपण त्याला ब- म्हणजे साहेबांनी मगाशी, आता तुम्ही लेट आलात, त्या दोन्ही बाजूला आपण सर्व्हिस रोड करतोय आणि आपण तुकाईच्या चौकात आपण अंडरपास करतोय. म्हणजे आपल्याला रस्ता क्रॉस करताना उद्या अपघात होऊ नये किंवा म- प- पाचरणे साहेबांनी किंवा सांडभोर साहेबांनी सांगितलं होतं आणि आपल्या सगळ्या ग्रामस्थांची मागणी आणि तिथले छोटे मोठे विषय साहेबांनी समजून घेतले, स्पीड ब्रेकरचं वगैरे ते.
जुन्या जुन्या हायवेचं घाटाचं सब ते पण सांग.
हा, ज- जुन्या घाटामध्ये प- साहेबांनी मगाशीच गाडी सांगितलं की जो जुन्या घाटामध्ये लोक कचरा टाकतात किंवा अनेक काय काय आता अंधाराचा लोक हे दुरुपयोग चालू आहे. तर जुन्या घाटात साहेब आम्ही पीडब्ल्यूडीकडे आपण पीडब्ल्यूडी देतो साहेब.
हा, पत्र पण दिलेले आणखीन ताब्यात घेत आहेत आता.
हा, त्यांनी ऑलरेडी आमच्या एन एन एच आयनी त्यांना पीडब्ल्यूडीकडे हा हँडओव्हर केलाय आणि ते ते त्यांच्या ताब्यात गेले की त्यांची जबाबदारी राहील.
आता ते काम त्यांच्या ताब्यात घेऊन पुढची कार्यवाही ते करणार आहे.
पण त्यांनी त्यांची जबाबदारी, बाबा आता आम्ही तिकडे नाही तर आम्ही इकडे शिफ्ट झालोय, तर तिथं ते करून घेतो.
नाही, मग तेच मागणी ना.
Okay, thank you.
तुकाईवाडीचं तुमचं झालेलं आहे आता.
हो, तू काय वेळेत
अंडरपासचा नाही व्हायचं का?
हा, घ्यायचं घ्यायचं.
थोडस होऊ द्या, थोडं पुढं मागे पण करा, गरज आहे.
अरे तुम्ही चूक केली, आता मी काय बोलतोय.
आता करणाऱ्यांनी केली साहेब.
सर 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 दोन मिनिटं.